राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. pik vima भरपाईचे तीन हजार दोनशे कोटी रुपये वितरित, केंद्रीय कृषीमंत्री चौहान यांनी दिली माहिती. केंद्र सरकारने सोमवारी पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता जारी करण्यात आला असून उर्वरित आठ हजार कोटी रुपये लवकरच वितरित करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय कृषीमंत्री चौहान यांनी दिली. यावर्षी राज्यात कापूस लागवड घटली अडीच लाख हेक्टरने. केवळ सहा जिल्ह्यात लागवडीची सरासरी ओलांडली. पावसाची अनियमितता व जास्त खर्च व कमी दर यामुळे कापसाचे लागवड क्षेत्र गेल्या वर्षीपेक्षा चार लाख एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्राने घटले आहे. राज्यात पावसाचा जोर वाढणार. पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांच्या तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. नऊ हजार लाडक्या बहिणींची यादी तयार, पडताळणी होणार, अंगणवाडी सेविकेवर जबाबदारी. आधार रेशन कार्डचीही करणार तपासणी. माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची पडताळणी करून छाननी करण्याचे काम शासनाने सुरू केले असून निकषात बसत नसलेल्या महिलांना पात्र यादीतून आता वगळण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी. निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन लवकरच पूर्ण करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी आता सर्वीकडून करण्यात येत आहे. पाणंद रस्ता आता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त मिळणार. शेतरस्ते अन वहिवाटाच्या मार्गावर अतिक्रमण हटवून शेतकऱ्यांना सहज जाता यावे म्हणून शासनाचा निर्णय. किसान सन्मानचा विसावा हप्ता आला, पण सात हजार शेतकऱ्यांना नाही मिळाला. ई केवायसी व आधार सीडिंग प्रलंबित, हप्ता वितरणाचे थांबले असून ई केवायसी करण्याचे आवाहन. तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर सर्वप्रथम ई केवायसी, आधार सीडिंग व बँक खात्याशी आधार कार्ड जोडलेले आहे की नाही याची खात्री करा. शेतकऱ्याकडील सोयाबीन संपले अन आता बाजारात दर वाढले. हंगाम संपता सोयाबीनची झाली भाववाढ. दर प्रति क्विंटल चार हजार आठशे रुपये, मात्र फायदा व्यापाऱ्यांचाच. सोयाबीनचे भाव अजून पाच हजार रुपये प्रति क्विंटल जाण्याची शक्यता.
ॲपवरून फोटो काढायचं अन स्वतः पीक पेरा नोंदवायचा. ई पीक पाहणी नोंदणीसाठी आधार लिंक असणे आवश्यक. डिजिटल क्रॉप सर्वे ॲप वापरून शेतकऱ्यांनी शेतातील पिकांची नोंदणी करणे आवश्यक आहे. आवास योजना निधीअभावी रखडली. सातशेहून अधिक घरकुलांचे बांधकाम अद्याप अपूर्ण. मोदी आवास योजनेअंतर्गत मंजुरी मिळालेल्या घरकुलांच्या निधीचे लाभार्थी गेल्या तीन महिन्यापासून वाट पाहत आहे. गोरगरिबांना मिळणारा आनंदाचा शिधा बंद. लाडक्या बहिणींसाठी निधी वळविण्याचा परिणाम. सणानिमित्त आनंदाचा शिधा अंतर्गत शंभर रुपयामध्ये लाभार्थ्यांना पाच वस्तू दिले जातात. परंतु निधी अभावी आनंदाचा शिधा वाटप होणार की नाही हे सांगता येत नाही.